बोलती पुस्तके ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके साद आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा नमस्कार श्रोते हो बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्ण पर्व प्रकरण पंचवीसावे हे राजन ते चारही बंधू काम्यक वनाची सीमा ओलांडून हिमालयातील कुलिंद राज्यात शिरले आहेत ते कुलिंद देशाच्या सीमेवर पोचले तेव्हा तेथील राजा सुबाहू यानं त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं अरिष्ट नेहमी सांगत होता पांडव काम्यक वनात वास्तव्य करत असताना भीमानं किरमीर आणि जटासूर या राक्षसांचा वध केल्यानंतर आणखी शस्त्रास्त्रांच्या प्राप्तीसाठी अर्जुन हिमालयात इंद्र राज्यात गेला आहे हे त्यांना आणलेलं शेवटचं वृत्त त्यानंतर घडलेल्या गोष्टी तो सांगत होता दुर्योधन कर्ण दुःशासन आणि शकुनी तो काय सांगतो आहे ते लक्षपूर्वक ऐकत होते परंतु त्यांनी हिमालयात जाण्याचं कारण दुर्योधनाने शंका काढली पांडुराजा हिमालयात वास्तव्य करून असताना जिथं राहिला ती भूमी जवळून पाहावी अशी त्यांची इच्छा असावी हिमालयापलीकडे वास्तव्य करून राहणारे इंद्र जमातीचे लोक हेच आपले जन्मदाते आहेत अशी त्यांची धारणा आहे शिवाय अर्जुनही तिकडेच गेला आहे ना तेव्हा लवकरच त्याचीही भेट होईल अशी आशा मला तर्क नको आहेत अरिष्ट नेहमी दुर्योधन किंचाळा ते हिमालयात कशासाठी गेले आहेत याचं निश्चित कारण मला हवं आहे तुझे गुप्तचर काय करत आहेत तेच सांगतो आहे युवराज माझ्या गुप्तचरांचे कान त्यांच्या श्वासांचे आवाजसुद्धा शोषून घेत आहेत अर्जुन निघून गेल्यानंतर युधिष्ठराला काम्यक निवास फार दुःखदायक वाटू लागला त्याचा प्रिय बंधू अर्जुन याच्याशिवाय त्याला सारच अळणी वाटू लागलं म्हणूनच त्यानं हा निर्णय बरं अशात त्यांच्या भिडीला कोण कोण येऊन गेलं तेही सांगतच होतो युवराज द्वारकेचा राजा कृष्ण बलराम आणि युयुधान सात्तिकी हे सारे त्यांच्या भेटीला येऊन गेले असं काय म्हणाला तो कपटी तो काय म्हणणार जे काय बोलला ते भीमच कृष्णासमोर युधिष्ठिराला तो म्हणाला आधी धृतराष्ट्राच्या पोराणा आणि कर्णाला ठार करतो आणि मग तू म्हणशील तर आयुष्यभर इथं वनात येऊन राहतो तू फक्त मला अनुमती दे कपटी शत्रूला ठार करण्यासाठी कपट करावं लागलं तरी ते क्षम्य असतं तेरा वर्षांच्या आधी त्यांना ठार करू नये असा तर काही द्युताचा पण नव्हता ना भीम आणि द्रौपदी मिळून त्याला सारखे बारहस्पत्य मताचे पाठ देत असतात महाराजा आणि माझे गुरु बलराम काय म्हणाले त्या दिवशी चर्चेची सुरुवात त्यांनीच केली ते म्हणाले युधिष्ठरा इतका दुर्दैवी राजा कुणी पाहिला असेल का त्याच्यासारख्या सद्गुणी राजाने वनवासात काळ कंठावा आणि त्याचं राज्य हिसकावून घेऊन दुर्योधनानं सुखोपभोग घ्यावेत हा कुठला न्याय आहे हीच का दैवगती आहे हे युवराज बलरामाचं ते बोलणं युयुधान सात्तिकीला मुळी सहन झालं नाही एकदम उसळून तो महायोद्धा म्हणाला ही वेळ दुःख करत बसण्याची नाही युधिष्ठाला कर्तव्याचा विसर पडला असेल तर ते कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजेत आम्ही पांडवांचे हितचिंतक जिवंत असताना त्यांनी का म्हणून त्यांच्या आयुष्याची तेरा वर्षे अशी दुःखात काढावीत पांचाल आणि वृष्णी अंधकाचं सारं सैन्य सार गोळा करून दुर्योधनावर चालून जाऊया कर्ण आणि शकुणी यांच्यासह त्या सर्वांना ठार करूया युधिष्ठाला तेरा वर्ष वनवासात राहायचं असेल तर खुशाल राहू देत आपण प्रतिबिंद्याला राज्याविषयक करूया त्यावर कृष्ण म्हणाला तू म्हणतोस ते खरं आहे युयोधान पण दुसऱ्याच्या बळावर मिळालेलं पृथ्वीचं राज्य सुद्धा युधिष्ठिर स्वीकारणार नाही युधिष्ठिर आपल्या शब्दापासून ढळणार नाही तेव्हा आपण थोडं थांबूया तेरा वर्षांचा काळ संपताच आपण सारे पुन्हा एकत्र येऊ युवराज कृष्णाचं ते बोलणं युधिष्ठला फारच आवडलं तो म्हणाला कृष्ण माझ्या मनातले भाव चांगले जाणतो मित्र हो योग्य वेळी आपण पुन्हा एकत्र येऊ हो। शिवाय सध्या अर्जुनही इथं नाही आणि त्यांच्याकडे तर भीष्म द्रोण कर्ण अश्वत्थमा यांच्यासारखे महाअर्थी वीर आहेत भीष्म द्रोणांना दुर्योधनाचं वागणं मुळीच आवडत नाही परंतु ते आमची बाजू घेतील असंही वाटत नाही अशा स्थितीत मला सर्वात जास्त भीती कोणाशी वाटत असेल तर ती फक्त कर्णाचीच तो सूतपुत्र अस्त्रविद्येत मोठा निपुण आहे तोच आमचा मोठा शत्रू आहे अर्जुनाशिवाय त्याला कोण बरं तोंड देऊ शकेल युधिश्रीराचं ते बोलणं ऐकून भीमाला राहावलं नाही युधिष्ठिरावर खेकसून तो म्हणाला अर्जुनाशिवाय आम्ही त्यांच्याशी लढू शकत नाही यात तू नवीन ते काय सांगितलंस हे सारं घडलं ते तुझ्या द्युताच्या व्यसनामुळे आम्ही इकडे यातना भोगत आहोत आणि तिकडे आमच्या शत्रूचं बळ मात्र वाढत चाललं आहे वनवास भोगणं हा क्षात्रधर्म नाही अर्जुनाला परत बोलावून युद्ध घोषित करूया त्या निचांना ठार केल्यानंतर तुला पाहिजे तर आयुष्यभर इथं येऊन राहतो भीमाला प्रेमालिंगन देताना डोळ्यात पाणी आणून निधिष्ठ म्हणाला बंधो तेरा वर्षानंतर आपण त्यांना त्यांच्या दुष्कृत्यांची शिक्षा देऊ धीर धीर युधिष्ठिरानं एवढं सांगितल्यावर तो महाशक्तिशाली भीम पुढे काहीच बोलला नाही युवराज ते दिवसभर करतात तरी काय हे काय विचारतो शिवराज अर्जुन हिमालयात गेल्यापासून ते चारही भाऊ क्षणवरही एकमेकांना विसंबत नाहीत राणी द्रौपदी ही तर त्यांची सावलीच आहे त्यांच्यासोबत गेले त्यांचे आचार्य धौम्य हेही सतत त्यांची पाठराखण करत असतात मुगेला जायचं नसेल तेव्हा युधिष्ठिर आणि धौम्य अनेक विषयावर बोलत बसतात त्यांची चर्चा ऐकण्यासाठी आसपासच्या आश्रमातील अनेक ऋषिकुमार येतात त्यांच्यातच आपले काही गुप्तचर मिसळलेले असतात त्यांना काय हवं नको ते पाहण्यात नकुल सहदेव यांचाही वेळ सहज निघून जातो कोणी मित्र नाही तो एकट्या भीमालाच तो हरवल्यासारखा एकटाच असतो कधी आकाशाकडे पाहत खिन्नपणे बसून असतो कधी एकटाच रानावनात भटकत असतो रात्री झोपला तरी तो नेहमी उपडा निसतो आपण जमिनीला पाठ लावून झोपलो तर कुठून तरी शत्रू येईल आणि घात करील अशी भीती त्याला वाटत असावी एक द्रौपदी सोडली तर त्यांचं मन जाणून घेईल असं तिथं कोणीही नाही तोही तिच्यासाठी पाहिजे ते धाडस करायला तयार असतो मागे काही दिवसांपूर्वी किरमीर जटासूर या राक्षसांना त्यानं एकट्यानच नाही का ठार केलं एवढं सामर्थ्य भीमाशिवाय दुसऱ्या कोणाजवळ असणार युधिष्ठिरासह ते सर्वजण एकट्या भीमाच्या बळावर सुरक्षित आहेत तिथं भीम युधिष्ठिराच्या शब्दाबाहेर नाही खरा पण त्याला टोचून बोलायची एकही संधी तो सोडत नाही तो आणि द्रौपदी हे दोघे मिळून त्याला सारखे बोलत असतात परंतु महाराजा युधिष्ठिर त्यांना सारखा संयमाचा सल्ला देत असतो पण वेळोवेळी भावांना धीराचं तत्वज्ञान सांगणारा युधिष्ठिर मनातून फार भ्याला आहे युवराज आपल्या भावांची समजूत घालताना तो फार अस्वस्थ असतो कर्णाच्या भीतीनं रात्रीची झोप त्याला कधी सोडून गेली आहे त्याच भयानं दिवसाही तो कधी शांतचित्त नसतो अरिष्ट नेहमीने सांगितलेला तो सर्व वृत्तांत ऐकून दुर्योधन संतुष्ट झाला तो म्हणाला पाहिलंस अंगराज युधिष्ठिर युद्धाची तयारी करतो आहे ही सतर्क राहायला हवं इतर सर्वांपेक्षा मी तुझ्यावरच अधिक विसंबून आहे हे तुलाही माहीत आहेच तो तुलाच अधिक भितो ते ऐकलंच ना बाहेर धृतराष्ट्राकडून अल्लासेवक तुबा होता त्याच्याकड्याला संदेश मिळताच अरिष्टने मिला निरोप देऊन दुर्योधन उठला आणि कर्ण दुःशासन यांच्यासोबत महाराजांच्या महालाकडे निघाला मैत्रीय ऋषींच्या समवेत बसलेल्या धृतराष्ट्रांची वृद्ध मुख मुद्रा कसल्याशा काळजीत पडल्याप्रमाणे काळवंडून गेलेली दिसत होती प्रणाममुनीवर मैत्रेय ऋषींना योग्य तो आदर दाखवत दुर्योधन आसन ग्रहण केलं तशी धूर्त नजर प्रसंगाचा अंदाज घेत होती दुशासन कर्ण यांनीही आसन ग्रहण केली खरंच का पुत्र युधिष्ठराला वल्कल धारण करावी लागतात जमिनीवर झोपावं लागतं उंची वस्त्र प्रावरण वापरणाऱ्या माझ्या सुनेला वनवासात किती कष्ट होत असतील ऋषीवर आपण त्यांची भेट घेऊन आलात हे फार चांगलं केलं काही झालं तरी तेही माझेच आहेत ना धृतराष्ट्र बोलत होता अगदी योगायोगानंच काम्यकवनात त्यांची भेट झाली महाराज हस्तिनापुरात काय घडलं हे सारं त्यांच्याकडूनच मला कळालं त्यापूर्वीच भीमानं किरमीर आणि जटासूर या राक्षस प्रमुखांना ठार केलं होतं तेव्हा तुझा महामंत्री विदूर त्यांच्याजवळच होता पण महाराजा तू स्वतः आणि भीष्म पितामह उपस्थित असताना एवढं सगळं घडावं हे मोठंच आश्चर्य आहे आणि दुर्योधनाकडे वळून ते पुढे म्हणाले युवराज पांडवांची संधी करणं हेच तुझ्या आणि कुरुवंशाच्या हिताचं ठरेल महाराजा द्रुपद द्वारकाधीश श्रीकृष्ण हे त्यांचे हितचिंतक असताना एक अक्षर बोलू नका मैत्रिय ऋषीनं अडवत दुर्योधन म्हणाला कदा हसून मांडीवर शड्डू ठोकत तो म्हणाला कुरुवंश आणि कुरुराज्य यांच्याशी ज्यांचा काडीचाही संबंध नाही त्यांची कुरु कुरुसभेत नको आहे ते वनवास संपून राज्य मागायला येतील तेव्हा त्यांना तोंड द्यायला मी समर्थ आहे उद्दाम दुर्योधन संतप्त होऊन मैत्रीय म्हणाले तुझ्या हिताचं तेच सांगायला मी आलो होतो ठीक आहे तशीच तुझी इच्छा असेल तर आत्ताच तू ज्या मांडीवर शड्डू ठुकून बोलत होतास तिच्यावर भीमाची गदा बसेल हे पुरतं लक्षात ठेव हिडीम किरमीर जटासूर यांसारख्या बलशाली राक्षसांना ज्यानं सहज ठार केलं आहे त्याला काय अशक्य आहे क्षमा करा मुनीवर क्षमा करा मैत्रीय ऋषींच्या पायावर पडत धृतराष्ट्र म्हणाला भीमानं किरमिराला कसं ठार केलं ते मला तुमच्याकडून ऐकायचं आहे ते आता विदुराला विचार तुझ्याशी किंवा तुझ्या मुलांशी एक अक्षर ही बोलायची माझी इच्छा नाही एवढं बोलून मैत्री निघून गेले ते गेलेच कदाचित किरमीर वदाची हकीकत ऐकून दुर्योधनाचं मनपरिवर्तन होईल असं महाराजाला वाटलं होतं त्यासाठी त्यांना शांत करण्याचा आटोकाट प्रयत्न त्यानं केला परंतु ते सारं जागीच राहिलं ते निघून गेल्यावर महाराजा पुन्हा काळजीत पडला पांडवांच्या वनवासाचा पाच वर्षांचा काळ जवळपास संपत आला होता काम्यकवन सोडून हिमालयात गेले पांडव अर्जुनाला सोबत घेऊन आता पुन्हा द्वैतवनात येऊन राहिले होते हिमालया पलीकडे राहणाऱ्या इंद्र राज्यातील धनुष्यजीवी लोकांकडून अर्जुनानं आणखी काही शस्त्रकौशल्य हस्तगत केली असल्याचं वृत्त कळालं होतं हिमालयाच्या वाटेवर असतानाच त्यांचे भीमपुत्र घटोत्कचाशी भेट झाली होती त्यानंच म्हणे त्यांना नैमिषारण्यापलीकडील कुलिंद देशात नेऊन सोडलं होतं गंगा यमुना अलकनंदा या नद्यांच्या काठावरील तीर्थक्षेत्रांचा आणि ने नैमिषारण्य गंधमादन महेंद्र आदी पर्वतांचा प्रवास करताना युधिष्ठराला अर्जुनाशिवाय भिंगुळवानं वाटत होतं सारे मिळून अर्जुनाची वाट पाहत होते अर्जुन इंद्रराज्यातून परत येताच हिमालयातील वास्तव्य संपून त्यांनी द्वैतवनाकडे प्रस्थान ठेवलं द्वैतवनात पांडव रानफळे मध आणि मृगया करून मिळेल ते मांस यावर निर्वाह करत होते तर धृतराष्ट्राची मुलं इकडे वैभवात लोळत आहेत काळजी करावी तेवढी थोडीच अशी महाराजांची अवस्था झाली आहे पांडवांना भेटून आलेले ऋषीजन ब्राह्मण स्नातक परिव्राजक किंवा याचक त्याला भेटायला म्हणून येऊन गेल्यावर तो अधिकच काळजीत पडतो पांडवांचं वर्तमान कळावं म्हणून तो त्यांचं प्रेमानं स्वागत करतो आणि परिणामी अधिकच द्विधाचित्त होतो पांडवांची दुरवस्था ऐकून त्याला वाईट वाटतं पण त्याहीपेक्षा आपल्या मुलांचा हट्टीपणा पाहून त्याच्या मनाची अधिकच तडपड होते भीमानं किरमिराला कसं मारलं हे नुसतं आठवलं तरी त्याच्या जीवाचा थरकाफ होतो ते काम्यक वनात असताना राक्षस प्रमुख अलायुध आणि बकासूर यांचा भाऊ किरमीर यानं पांडवांना ठार करून द्रौपदीला पळवून न्यायचा घाट घातला होता भीमानं त्याला असा काही बुकलून काढला होता की तो जागीच ठार झाला होता तीच गत हिडिंब आणि किरमिराचा मित्र जटासूर यांचीही झाली जटासूर म्हणे काही दिवस ब्राह्मण वेशात युधिष्ठिराजवळ राहिला होता आणि एके दिवशी कोणी जवळ नाही असं पाहून गर तो पांडवांच्या शस्त्रांसकट द्रौपदीला पळवून नेऊ पाहत होता मृगयेहून वेळीच परत आल्या भीमानं त्याला जागीच अडवलं हवेत गरगरा फिरवून आणि डोक्यापेक्षा वर उंच उचलून त्याला असा काही आदळला की जटासुरला पुन्हा जमिनीवर उठणं शक्य झालं नाही त्याची सगळी हाडं खिळखिळी झाली होती तशाच अवस्थेत घुरासारखा हंबरडा फोडून तो गतप्राण झाला होता उद्या माझ्या दुर्योधनाची आणि दुःशासनाची तीच गत नाही ना, ना होणार पण त्यानं तर ती प्रतिज्ञाच केली आहे तो ती विसरणं शक्य आहे का युधिष्ठिर त्याच्या संतापाला कुठेवर आवर घालणार आहे युधिष्ठिर संयमी आहे पण इतके दिवस कोंडून राहिला त्याचा संताप आज ना उद्या माझ्या मुलावर कोसळल्याशिवाय राहील अर्जुन आणि भीम सूड घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत आणि ही माझी मूर्ख पोर त्यांनी स्वतःहूनच हे संकट अंगावर उडवून घेतलं आहे अर्जुन हिमालयात जाऊन शस्त्रास्त्र शिकून परत आलाय भीमाचं बळ वाढतच चाललंय असे विचार मनात येऊ लागले म्हणजे महाराजाला रात्र रात्र झोप येत नाही की त्याच्या जीवाला शांतता म्हणून लाभत नाही तो आपल्याच मनाला दोष देत राहतो पण आम्हाला तरी एवढा स्वार्थीपणा करायची काय गरज होते अन्यायानं कोणाचं हिसकून घेण्यापेक्षा निर्धन होऊन राहिलेलं काय वाईट पण मी म्हणतो आमचं आम्हाला पुरेसं असताना जे आपलं नाही त्याचा हव्यास करायची काय गरज होती यातून वाईटच निघणार नाही का त्यामुळेच तर हे दुःख नशिबी आलं ना महाराजा वेड्यासारखा स्वतःलाच प्रश्न विचारत राहतो आतापर्यंत जे घडलं त्यात आपला सहभाग किती होता हे आठवत राहतो त्यातला आपला सहभाग जाणवताच त्याला अपराध्यासारखं होऊन जातं दुर्योधनाला मात्र कधीही असले प्रश्न पडत नाहीत आपला प्रिय मित्र कर्ण मामा शकुणी आणि दुःशासनादी भावांसह तो आनंदात आहे सर्व प्रकारच्या सुखोपभोगात रमवून गेला आहे परंतु सार वैभव भोगतानाही तो मनातून असमाधानीच आहे त्याला वाटतं आपल्या वैभवाची शोभा वाढायची असेल तर ते आपल्या शत्रूंनी पाहिलं पाहिजे वनात असल्यामुळे ते पाहू शकत नसतील तर त्यांना ते तिथं जाऊन दाखवलं पाहिजे माझं वैभव पाहून ते माझा मत्सर करतील द्वेषानं जळतील त्यावेळी माझ्या या वैभवाची चव शतपटींना वाढलेली असेल परंतु मनात आलेला हा विचार तो कोणाजवळ फारसा बोलून दाखवत नाही एके दिवशी दुर्योधनाची उदासीनता पाहून कर्ण म्हणाला तुझ्या मनात आत्ता कशाचं शल्य उरला आहे युवराज सार तुझ्या मनासारखं घडलं आहे आता तुला आणखी काय हवं दुर्योधन म्हणाला तू म्हणतोस ते खरं आहे अंगराज मी आनंदात आहे परंतु त्यांची दुरवस्था डोळ्यांनी पाहिल्याशिवाय आणि त्यातही माझं वैभव पाहून त्यांच्या डोळ्यांतून उडणाऱ्या मत्सराच्या ठिणग्या पाहिल्याशिवाय मला खरा आनंद मिळणार नाही त्यांच्यासमोर आमच्या वैभव सुखाचं प्रदर्शन झालं तर त्यांना किती दुःख होईल नाही वा ते पाहण्यासारखा दुसऱ्या आनंदाचा क्षण नाही शत्रूचं दुःख द्विगुणित करायचं असेल तर ते केलंच पाहिजे परंतु त्यासाठी आम्हालाही वनात गेलं पाहिजे आता ते जमायचं कसं हाच प्रश्न आहे फार चांगला विचार आहे शकुणी म्हणाला सध्या त्यांचा निवास द्वैतवनातील तलावाजवळ आहे तिथं जाऊन त्यांची भेट घेऊया दुःख दैन्यन ग्रसलेल्या शत्रूसमोर आपल्या वैभवाचं प्रदर्शन करण्या इतका आनंद काही आगळाच असतो सगळे मिळूनच जाऊया उंची वस्त्रप्रावरण आणि रत्नकचित दागिन्यांनी सजलेली युवराजनी भानुमती समोर दिसताच कमरेभोवती मृगचर्म गुंडाळलेल्या द्रौपदीला तिचा हेवा वाटल्याशिवाय कसा राहील आपली कल्पना शकुनीला आवडली आहे हे पाहून दुर्योधनाला खूपच आनंद झाला परंतु वनात जाण्यासाठी कोणतं कारण सांगावं हा विचार मनात येताच तो पुन्हा खटलू झाला तो तु म्हणाला तुम्ही म्हणता ते ठीक आहे बाबा परंतु आपल्या मुलाला तो आनंद मिळावा असं महाराजांना वाटलं पाहिजे ना इतक्या सहजासहजी तो आनंद ते आम्हाला कसा लाभू देतील खरं सांगू त्यांची ती दुरवस्था डोळ्याने पाहीन तो दिवस खरा आनंदाचा असेल तोपर्यंत हे सारे सुखोपभोग म्हणजे केवळ अळणी आहेत पण उगीच जातो म्हटलं म्हणून ते आम्हाला जाऊ देणार नाहीत त्यांच्याविषयी महाराजांना किती माया वाटते ते तुम्हाला माहीतच आहे अंगराज आणि तुम्ही थोडा विचार करा त्यांना पटेल असं कारण शोधून काढा त्याशिवाय त्यांची अनुमती मिळणार नाही धन्यवाद उर्वरित कादंबरी पुढील भागा मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा सा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा आपले पुन्हा एकदा धन्यवाद